संघटित करून सर्वाला स्वराज्याची स्थापना करण्याला पुणे जिल्ह्यात भोर तालुक्याला स्वयंभू शिवलिंगाला अभिषेक शंभू देवाला, शंभू देवाला
शंभू देवाला जय शंभू देवाला जय.
शंभू महादेवा शक्ती द्या आम्हाला. तलवार काढली, करंगळीवरती मारली, रक्ताची धार त्या शंभू महादेवाला वाहिली आणि राजे गरजले, शंभू महादेवा हे हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावे ही स्त्रीची इच्छा. हर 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 हर. आणि राजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि राजे पुण्याच्या दिशेने निघाले. पुण्याच्या दिशेने राजे निघाले, पण पाठी.